नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. या मालिकेतील कलाकारांविषयी जाणून घेण्यासाठी चाहते देखील अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतात. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. या मालिकेतील मुख्य अभिनेत्याने मालिकेतून एक्झिट घेतल्याचं बोललं जात आहे. तर या अभिनेत्याची नवीन मालिका देखील लवकरच भेटीला येणार आहे. तर हा अभिनेता आहे विक्रम आदित्य. लग्नानंतर होईलच प्रेम, जीवा आणि पार्थच्या वडिलांची भूमिका साकारणारे अभिनेते विक्रम आदित्य हे लवकरच झी मराठीवर सुरू होणारी तारिणी या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे की त्यांनी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून एक्झिट घेतली आहे का, ते आता मालिकेत दिसणार नाही का, असे प्रश्न सातत्याने त्यांना पडत आहे. मात्र लग्नानंतर होईलच प्रेम आणि तारिणी या दोन्ही मालिकेमध्ये ते काम करणार असल्याचं वाटत आहे, कारण ते सहकलाकाराची भूमिका साकारणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून विक्रम आदित्य यांनी खरंच ब्रेक घेतला का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.